हॅलो, नमस्कार, कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर मी आज करणार आहे चटणी. तर चटण्या कशा चार प्रकारच्या चटण्या करणार आहे. तर त्या करणार आहे एक जवसाची, एक तिळाची, दुसरी ह्याची खोबऱ्याची आणि चौथी आहे ती शेंगदाण्याची. तर ह्या चार प्रकारच्या चटण्या मी करणार आहे. खूप दिवसापासून ही तुम्हाला रेसिपी मला शेअर करायची होती, कारण काय झालं होतं, मी घरामध्ये हे आणून ठेवलं होतं, जवस आणले होते. तर ते जवस ना तब्बल घरामध्ये एक दोन वर्ष राहिले होते. तर मी एक दिवस चटणी केली त्याची, मला आता हे जवस तर कोणी खात नाहीये, तर याची आपण चटणी वगैरे करूया. तर चटणी केली तर चटणी दोन दिवसात उडून गेली. तर मी म्हणलं असं खाण्यापेक्षा मुलं तर असं खात नाही, तर जवस हे आपल्या शरीरात ग्रीसिंगचं काम करतं आणि त्याच्यामध्ये विटॅमिन पण भरपूर आहेत. तर जवस आणि तीळ शरीरासाठी, हाडासाठी खूप म्हणजे फायदेशीर आहेत खायला. त्यामुळे मी ते खायला आणले होते, पण मुलांनी ते खाल्ले नाही, तर कुणीच खाल्ले नाही. तर जसे ठेवले तसेच राहायचे, वरी ठेवले तरी पण कुणी खाल्ले नाही, तर ठेवून दिले तरीही कोणी घेऊन तर खातच नाही. मग तर मग चटणी वगैरे केली तर बऱ्यापैकी दोन दिवसात उडून गेली. म्हणलं चला असं ना तसं पोटात तर जातंय आणि खायला तर पाहिजेच. तर त्यासाठी म्हणलं चला आता थंडीचे दिवस आहेत आणि थोडंसं आपल्याला चटण्या वगैरे पण जेवणामध्ये लागतातच आणि आपल्या जेवणाची चव वाढवणाऱ्या चटण्या ह्या आहेत. तर चला म्हणलं दोन चार प्रकारच्या चटण्या आपण करूया. तर ह्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे, ते तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. काय काय घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे खोबऱ्याच्या चटणी करण्यासाठी, आणि इथे घेतलेले आहेत जवस, आणि हे घेतलेले आहेत तीळ, हे आहेत शेंगदाणे, हे आहे नमक, हे आहेत धने आणि हे जिरे आणि ही आहे चटणी. तर हे सर्व जे साहित्य आहे ते कुठल्याही एका चटणीसाठी घेतलेलं नाही आहे, हे सर्व साहित्य पूर्ण चटणीसाठी घेतलेलं आहे. तर आपल्याला सर्व जे साहित्य आहे ते आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये हे जी छोट्या चमच्यानं एक अर्धा, हे मोठ्या चमच्यानं जर टाकलं तर एक अर्धा अर्धा चम्मच सर्व चटण्यामध्ये टाकायचा आहे आणि हे सुद्धा एवढं अर्धा अर्धा चम्मच सर्व चटण्यामध्ये टाकायचं आहे. छोटा चम्मच जर घेतला तर आपल्याला एक एक चम्मच पडणार आहे हे. तर चला आपण हे साहित्य जे आहे ते अगोदर भाजून घेऊया आणि जे जे थंड होईल, जे सर्वप्रथम भाजलेलं आहे ते आपण मिक्सरला बारीक करून घेऊया.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कुठूनही घेऊ शकता. तुमच्याकडे जर कुटणी कुटण्याचं साहित्य असेल तर त्याच्यामध्ये कुटून पण छान लागतात चटण्या, मिक्सरपेक्षा कुटलेल्या छान लागतात. आणि याच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. माझा लसूण संपलेला आहे, कढीपत्ता पण माझ्याकडे नाही आहे, त्यासाठी मी धने घेतलेले आहेत आणि जिरे घेतलेले आहेत. आणि जिऱ्याची आणि धन्याची चव छान लागते. तर चला करूया सुरुवात आपण. तर चला सर्वप्रथम आपण जवस जे आहे ते आपण भाजून घेऊया. तर जवस भाजण्यासाठी काय करायचं आहे, आपण पॅनवर भाजून नाही घ्यायचा, कढईत भाजून घ्यायचा आहे. कारण पॅनवरती ज्यावेळेस आपण भाजतो ना तर तिळं आणि जवस खूप प्रमाणामध्ये उडतं आणि आपल्याला कडक प्रमाणामध्ये भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला गॅस कमी प्रमाणामध्ये ठेवायचा आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि मी लसूण पण आणलेला आहे आता. तर आपली जी कमी होती आपल्या चटणीमध्ये ती पण आता लसणाने आणखीन त्याची चव वाढणार आहे आणि ती कमी आपली भरून निघणार आहे. तर चला मी जवस भाजून घेतलेला आहे आणि आता लगेच तिळं पण भाजून घेत आहे. तर कमी गॅस ठेवल्यामुळं तीळ आणि जवस जास्त प्रमाणात उडत नाही येतं आणि छान असे कडक आणि खरपूस प्रमाणामध्ये म्हणतो ना आपण तसे व्यवस्थित भाजून निघतात. तर चला मी तीळ आणि जवस दोन्ही भाजून घेतलेले आहेत. असंच करून आपल्याला एक एक साहित्य आपलं जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. इथे आपल्याला नारळसुद्धा भाजून घ्यायचा आहे. नारळ का भाजून घ्यायचा आहे तर थोडंसं त्याला खरपूसपणा येतो आणि मध्ये याच्या तेल आपल्याला कुठल्याही पदार्थाला भाजण्यासाठी टाकायचं नाही आहे, कारण सर्व जी वस्तू आहेत त्याला अंगचंच तेल असतं. फक्त आपण जर कढीपत्ता घेतला तर तो मात्र कडक करून घ्यायचा. म्हणजे काय होतं, आपण ज्यावेळेस चटणी बारीक करतो त्यावेळेस तो ओलसर त्यामध्ये राहणार नाही. आणि जर आपली चटणी जास्त दिवस ठेवायची असेल तर मग ओल्या कढीपत्त्यानं ती खराब होऊ शकते. त्यासाठी आपल्याला तो तेलात कडक करून घ्यायचा आणि नंतर टाकायचा आहे. तर शेंगदाणेसुद्धा आपण लगेच भाजून घेऊया. तर आपलं सर्व साहित्य भाजलेलं आहे. आता राहिलेले आहे फक्त मागे धने आणि जिरे. शेंगदाणे आपले भाजलेले आहेत ना, आणि आपल्याला धने पावडर विकत घेण्यापेक्षा आपण जर एकदम धने आणले आणि असे खरपूस प्रमाणामध्ये कमी गॅसवर व्यवस्थित छान असे भाजून दिले तर घरीसुद्धा धने पावडर आपण छान करू शकतो, जिरे पावडरसुद्धा करू शकतो. आणि जेणेकरून मग आपण पराठे वगैरे करतो त्यामध्ये आपल्याला एक एक चमचा टाकायला कामी येतं. तर त्यासाठी हे पावडरसुद्धा आपण घरी ठेवलेलं खूप फायद्याचं राहतं. आणि घरचं जे आपण एकच पावडर घेतो त्यामध्ये काय मिक्स असतं नाही आपल्याला माहीत नाही. तर आपल्याला वेळ ज्यावेळेस असतो त्यावेळेस नक्कीच विलायची पावडर, धने पावडर, जिरे पावडर हे पण करून ठेवलं तर आपल्या उपयोगी पडतं. बस सर्व साहित्य आपण आता भाजून घेतलेलं आहे. लास्टला आपले जिरे राहिलेले आहेत ते सुद्धा आपण भाजून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला हे मिक्सरला एक एक करून बारीक करून घ्यायचं आहे. जो पदार्थ आपला थंड झालेला आहे, जो सर्वप्रथम आपण भाजून घेतलेला आहे तो आपल्याला सर्वप्रथम मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे.
तर चला इथं मी लसूण आणलेला आहे, तो लसूण मी प्रत्येक आपल्या चटणीच्या चारही वाट्यामध्ये दोन दोन पाकळ्या क-, टाकून घेणार आहे, कारण ह्या जाड आणि मोठ्या आहेत. छोट्या असतील तर तुम्ही चार चार पाकळ्या टाका आणि एक्स्ट्राचा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अजून एक्स्ट्राची एक एक पण टाकू शकता, कारण लसणाने खूप छान टेस्ट येते ह्याला.
बरं, तर चला इथं सर्व साहित्य आपलं भाजून पण झालेलं आहे.
आणि, आणि सर्व साहित्य आपण तयार पण करून घेतलेलं आहे. आता बस मिक्सरला एक एक करून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं थोडंसं मोठ्या भांड्यात तुम्हाला काढायचं असेल तरी तुम्ही काढू शकता, छोट्यात काढायचं असेल तरी काढू शकता. पण माझ्या थोड्या चटण्या एक्स्ट्राच्याच झालेल्या आहेत, जास्त झालेल्या आहेत. मला वाटलं थोड्या होतील ह्या, पण एकदम भरपूर प्रमाणामध्ये झालेल्या आहेत. आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम जास्त घातल्या ना तर मग मिक्सरचं भांडं जे आहे ते एवढं व्यवस्थित फिरत नाही. बघा, बुडाला एक चमचा चटणी जी आहे तेवढी पाहिजे तशी मिक्स नाही झालेली. तर त्यासाठी तुम्ही थोड्या कमी कमी काढा आणि दोनदा करून काढल्या तरीही चालतील. तुम्ही एक एक वाटी असल्यामुळे एकदमच काढून घेतलेले आहेत. तर एकदम फुल ज्यावेळेस भरतं ना त्यावेळेस ते बारीक होत नाही आणि मिक्स पण व्यवस्थित असं होत नाही आहे. तर चला, जवसाची आणि तिळाची चटणी आपली काढून तयार झालेली आहे. आता राहिलेली आहे खोबऱ्याची. तर खोबरं तुम्ही खिसून घेऊ शकता, कारण मिक्सरचे जे पाते आहेत ते त्याला कधी कधी मोडू पण शकतात एकदम जाड ठेवल्यावर, आणि ते जास्त म्हणजे खडखड वाजतात सुद्धा आणि एखाद्या वेळेस मोडू शकतात. तर त्यासाठी तुम्ही काय करा, एकदम बारीक करून घ्या किंवा खिसून घ्या. इथे मी शेंगदाण्याची चटणीमध्ये मीठ टाकायचं विसरले होते, सॉरी तिळाच्या, तर ते मीठ टाकून पुन्हा एकदा मी मिक्सरला बारीक केलेलं आहे आणि मोठ्या वाटीत काढून घेतलेले आहे. तर चला, खूप छान स्मेल येत आहे चटण्यांचा आणि ह्यासोबत तुम्ही गरम गरम बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची केली तरी चालेल आणि एकदम चटणीसोबत असेल, कांदा वगैरे तोंडी लावायला असेल तर खूप भन्नाट गावरान पद्धतीचा बेत होतो आणि फर्स्ट क्लास जेवणंसुद्धा होतात. ज्याला चटणी आवडतात त्यांच्यासाठी, आणि ज्याला चटणी काही काही लोकांना ना बिलकुल चटणी आवडत नाही, तर फक्त हवी असते भाजी. तर चला, असं ज्याची त्याची आवड. आपल्या चटण्या इथं तयार झालेल्या आहेत, एकदम छान सुगंध सुटलेला आहे आणि टेक्स्चरसुद्धा छान आलेलं आहे. तर बघा, आपल्या चटण्या सगळ्या तयार झालेल्या आहेत. तर आंबट, गोड, तिखट अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या आपण कडू करू शकतो आणि ह्या आपल्या जेवणाची चव वाढवतात.
तर चला ताईंनो, आपल्या चटण्या तयार करून झालेल्या आहेत. तुम्हाला जर आवडल्या असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि चटणी जर आवडली असेल तर नक्कीच करून बघा. खरंच खूप छान चटण्या झालेल्या आहेत, तुम्ही नक्कीच करून बघा. आणि अशा जर आपण करून ठेवल्या तर एक दोन महिने आपण स्टोअरसुद्धा करून ठेवू शकतो. तर चला बाय, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.